पुण्यातील तरुणीवर मिरजेत सामूहिक बलात्कार प्रकरणी गांधी चौक पोलिसांनी 11 जणांना अटक केली आहे. पीडित तरुणी अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाल्याने सर्व आरोपींविरुद्ध बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील विवाहित तरुणी नातेवाईकांना भेटण्यासाठी रेल्वेनं कराडला जाताना तिला रेल्वेत झोप लागल्यानं ती मिरजेत पोहोचली. मिरज रेल्वे स्थानकाबाहेर झुडपात मोहम्मद हुसेन उर्फ मच्छर हनी सिंग आणि त्याच्या 4 साथीदारांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर पीडितेला कर्नाटकात जमखंडी येथे नेऊन 4 लाख रुपयांना विक्री करून तिचे लग्न लावून दिले. सामूहिक अत्याचाराची तिने माहिती दिल्यानंतर लग्न केलेल्या संबंधितानं पीडितेला पुन्हा मिरजेत आणून सोडून लग्नासाठी दिलेले 4 लाख रुपये परत घेतले. पीडितेने याबाबत पुण्यात जाऊन फिर्याद दिली. त्यानंतर मिरज पोलिसांकडे वर्ग करण्यात आले. मिरजेत गांधी चौक पोलिसांनी या प्रकरणी 3 महिलांसह 11 जणांना अटक केली असून ते सर्वजण तुरुंगात आहेत. पोलीस तपासात पीडित तरुणी अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपीविरुद्ध बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल झाल्याने आरोपींच्या अडचणी वाढल्या आहेत.